सावंतवाडीमध्ये आवाहन. चावरे साहेब, शंभर कोटी वसुली प्रकरणी चांदीवाल आयोगाच्या अध्यक्षांनी असा खुलासा केला आहे की अनिल देशमुखांना या प्रकरणी क्लीन चिट देण्यात आलेली नाहीये. काय सांगाल?
हे प्रकरण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळातलं, अनिल देशमुख ज्यावेळी गृहमंत्री होते महाराष्ट्राचे तेव्हाचं प्रकरण आहे. आणि हे प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांच्या विचाराधीन आहे. त्यामुळे न्यायमूर्ती चांदीवाल जे बोलले ते विधान अगदी योग्य आहे. याचं कारण असं की जोपर्यंत या याबाबत अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत त्याबाबत मतप्रदर्शन करणं काहीसं घाईचं ठरेल. याला पार्श्वभूमी अशी आहे की अनिल देशमुख यांचं पुस्तक म्हणजे कथन, स्वकथन, diary of a home minister हे आता बाजारात आलेलं आहे. गेल्या आठवड्यातच ते उपलब्ध झालं होतं. हे पुस्तक पूर्ण वाचल्यानंतर असं लक्षात येतं की ई डी म्हणजे एन्फोर्समेंट डिरेक्टरेट आणि सी बी आय यांनी अनिल देशमुख यांच्यावर अनेक आरोप केले, परंतु काही काळ त्यांनी कस्टडीत काढल्यानंतर त्यानंतर त्यांना कस्टडीत का ठेवावं याचा समर्थन सी बी आय किंवा ई डी हे सर्वोच्च न्यायालयात करू शकले नाहीत. त्यामुळे बरीच राजकीय कायदेशीर सुंदपसुंदी झाल्यानंतर अनिल देशमुख यांना सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. याचा अर्थ त्यांना दोषमुक्त केलं असं अजिबात होत नाही. चांदीवाल न्यायमूर्ती चांदीवाल यांच्या म्हणण्याचा भावार्थ तोच आहे. आपल्याकडे असे आयोग नेमले जातात, त्यांना एक विहित कालावधी दिला जातो. या कालावधीत त्यांचे तपास म्हणा किंवा चौकशी म्हणा पूर्ण होण्याची प्रक्रिया फार क्वचित पूर्ण होते. याला दुसरा एक राजकीय अंग असं आहे की आपले महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल सी सुब्रमण्यम हे अतिशय अनुभवी ज्येष्ठ राजकारणी होते. त्यांनी अशी खंत व्यक्त केली होती की भ्रष्टाचाराची जी प्रकरणं बाहेर येतात त्यात राजकीय भ्रष्टाचाराची प्रकरणं अनेक असतात, परंतु राजकीय नेत्यांना शिक्षा होण्याची उदाहरणं अतिशय तुरळक आहेत. आणि हेच आपल्याला या प्रकरणातही दिसून येतं की आता आधीचं सरकार गेलं, नवीन सरकार आलं, नवीन सरकार नवीन सरकारची मुदत पण आता संपेल लवकर दहा बारा दिवसामध्ये, परंतु अजून याबाबत आपण कुठल्याही निर्णायक टप्प्याला पोचलेलो नाही. आणि इंग्रजीत असं म्हटलं जातं की पब्लिक मेमरी शॉर्ट. आता निवडणूक झाली, निवडणुकीचे निकाल आले, नवीन ग सरकार स्थापन झालं की लोक हळूहळू जुन्या गोष्टी विसर विसरू लागतात. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, अगदी आजचं कालचं ताजं उदाहरण आहे. म्हणजे इंदिराजींची हत्या झाल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिल्लीमध्ये भयानक हिंसाचार झाला, त्यात हजारो शीख मारले गेले.
त्याबद्दल काँग्रेसच्या अनेक नेत्यांवर आरोपपत्र दाखल झाली. त्यातले काही नेते आता कालवश पण झालेले आहेत. त्यातले जगदीश टायटलर यांचा प्रकरण दोन तीन दिवसापूर्वीच न्यायालयासमोर पुढे आलेलं होतं आणि अजूनही त्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेल अशी काही शक्यता नाही, कारण न्यायालयाने पुढची बाजू दिली, पुढची तारीख दिलेली आहे. Justice delayed is justice denied असं वाक्य आपल्याला सर्वांना ठाऊक आहे.
हम्म.
त्याचा प्रत्यय आपल्याला वारंवार येतो. आता हा चांदीवाल आयोग, अनिल देशमुख यांच्या विरुद्धची प्रकरणं, सचिन वाझेला पोलीस दलात परत कसं घेतलं, त्याला आशीर्वाद कोणाचा होता, त्याला समर्थन कोणाचं होतं, परमबीर परमबीर सिंग आपले जे पोलीस आयुक्त होते त्यांनी त्या काळात काय काय उद्योग केले, नंतर ते परागंदा झाले, आठ महिने ते सापडले नव्हते, ते परत आले, त्यांची त्यांनी पण या संदर्भात काही विधानं केलेली आहेत.
हम्म.
हा सगळा ज्याला चक्रव्यूह म्हणता येईल, हा चक्रव्यूह भेदून जाणारं एखादं त्याच तेवढ्याच क्षमतेचं यंत्रणा आणि तेवढ्याच क्षमतेचे आयोग, न्यायाधीश आपल्याला जर लाभले तर या प्रकरणाचा तडा लागेल, नाहीतर हे प्रकरणही इतर प्रकरणांसारखंच लोंबत राहील, त्यातून काही निष्पन्न होणार नाही, फक्त आरोप आणि प्रत्यारोप निष्पन्न होतील.
त्याला जोडूनच सारंगजी मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की साक्षीदारांनी योग्य माहिती दिली नाही त्यामुळे पुरेसे पुरावे हाती येऊ शकले नाहीत, अन्यथा चित्र वेगळं दिसलं असतं, असा एक गंभीर मुद्दा न्यायमूर्ती चांदीवाल यांनी मांडलाय. त्यामुळे पुढच्या तपासाची जी मागणी आहे किंवा आता देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत की सीबीआय चौकशी व्हायला हवी, तर त्याला पण एका प्रकारे बळ मिळाले. आपण काय सांगाल?
याच्यात दोन तीन मुद्दे मला मांडावेसे वाटतात. एक पहिली गोष्ट म्हणजे आत्ता निवडणुकीचा प्रचार ऐन शिगेला पोचलेला असताना चांदीवाल यांनी मुलाखत देणं आणि हा विषय पुन्हा चर्चेमध्ये येणं, ही गोष्ट आपल्याला जशी दिसते तितकी ती साधी आणि सरळ नाही. दुसरा याच्यातला मुद्दा असा की चांदीवाल, न्यायमूर्ती चांदीवाल हे जे म्हणतात की आमच्याकडे पुरेसे पुरावे मला मिळाले नाहीत, त्यामुळे असं जर ते म्हणत असतील तर याचा अर्थ असा होतो की त्यांनी दिलेला जो अहवाल आहे तो अंतिम अहवाल हा पूर्णपणे सत्याचा शोध घेण्यामध्ये यशस्वी ठरलेला नाही. म्हणजे याचा अर्थ त्या आयोगाचं काम काहीतरी अपुरं राहिलंय किंवा ते काम त्यांना दिलेलं टार्गेट पूर्ण न करताच तो आयोगाचा अहवाल आला. तिसरी गोष्ट म्हणजे या अहवाला हा अहवाल सर्वांसमोर ठेवायला हवा होता, तो अजून ठेवलेला नाही आहे. चौथी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांचं सरकार गेल्याला सुद्धा आता पुष्कळ काळ झाला. आता हा जो मधला काळ आहे या काळामधल्या या सरकारनी याची सी बी आय चौकशी किंवा त्या आयोगाचा काहीतरी आयोगाच्या अहवालाचा सोक्षमोक्ष लावायला हवा होता, तो लागलेला नाही आहे. याच्यात झालंय असं की याच्यात अनिल देशमुख, त्यावेळचं सरकार, सचिन वाझे यांना पुन्हा सेवेत घेणारं त्यावेळचं काही नेत्यांचा आग्रह, परमवीर सिंग आणि सचिन वाझे आणि इतर मंडळी यांच्यामधला संघर्ष, परमवीर सिंग यांची बाजू काही जणांनी घेणं आणि नंतर ती बदलणं, असे इतक्या गोष्टी याच्यामध्ये आल्या आहेत की भारतामध्ये गेल्या चार पाच दशकांमध्ये नोकरशाही, पोलीस यंत्रणा, राजकीय नेते, गुंड, स्मगलर आणि इतर राजकीय अंडरग्राऊंड काम करणारे कार्यकर्ते यांचं जे एक प्रचंड मोठं साटवलोटं तयार झालंय, याच्यामुळे हे प्रकरण तडीस लागताना दिसत नाही आपल्याला.
हम्म.
आता <clears throat> Chaware sir म्हणाले त्याप्रमाणे हे जर पुन्हा तडीस न्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये एक दोनच फक्त शक्यता आहेत. एक म्हणजे निष्पक्ष अशी केंद्रीय यंत्रणा आणि दुसरं म्हणजे तितकीच निष्पक्ष अशी न्याय यंत्रणा. म्हणजे आता अनेक वेळेला न्यायालय ही स्वतः सुमोटो याचिका दाखल करून घेतात, तर चांदीवाल यांनी आज जे खुलासे केलेत ते इतके धक्कादायक आहेत की खरं तर न्यायालयाने स्वतः सुमोटो या प्रकरणाची चौकशी सुरू करायला पाहिजे. आता जो ज्या कमिशनची अहवालच तुम्हाला पुरेसा निर्दोष नाही आहे तर त्या प्रकरणाच्या तळाशी तुम्ही जाणार कसे?
हम्म.
यावेळेला परमवीर सिंग यांनी जे तेव्हा पत्र लिहिलं होतं की शंभर कोटी रुपये दर महिन्याला अशा प्रकारची लाच गोळा व्हायची आणि ती विशिष्ट राजकीय नेत्यांना दिली जायची, हा आरोप इतका गंभीर आहे, अशा प्रकारच्या गोष्टी चालतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण एखादा ज्येष्ठ वरिष्ठ अधिकारी असा आरोप करतो आणि त्या आरोपाचं पुढे काहीच होत नाही. म्हणजे केवळ आता त्या वेळेला अनिल देशमुखांनी राजीनामा दिला, काही काळ त्यांना तुरुंगात जावं लागलं, पण आत्ता चावरे म्हणाले तसं त्यांचं जे आत्ता आत्मकथन आलंय त्या आत्मकथनाचा उद्देश सत्यच डोळ्यासमोर सगळ्यांसमोर आणणं असा नाही आहे, त्यांना स्वतःचं समर्थन करायचंय. ते जर पुस्तक आपण वाचलं तर त्यांनी त्याच्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांवर, म्हणजे त्यांचे आत्ता जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षातल्या अनेक नेत्यांवरही त्यांनी नाव न घेता दोष दिग्दर्शन केलंय, त्यांच्याकडे बोट दाखवलंय. दुसरी गोष्ट अशी की आत्ताचं जे सरकार आहे त्या सरकारमधल्या अनेकांना सर्वांच्या विरोधामध्ये सारखी भूमिका घेणं शक्य होत नाहीये हे दिसतंय.
हम्म.
म्हणजे आपण पाहिलं असेल की परमवीर सिंग यांचं ते काही काळ काही महिने गायब होते, नंतर परत आले. आपण बघा त्यांच्यावरती टोकाची कायदेशीर कारवाई आजतागायत झालेली नाही आहे. मग परमवीर सिंग यांना हा म्हणजे हा का झुकतं माप का दिलं जातंय?
त्याच्यानंतर सचिन वाझे यांचा असा समज झाला की आपला याच्यात वापर करून घेतलाय.
हम्म.
आता या सगळ्या गोष्टीचा जर पूर्णपणे निकाल लावायचा असेल तर मला असं वाटतं की त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस जे म्हणाले ते मला योग्य वाटतं की या प्रकरणाची आता सी बी आय चौकशी करायला पाहिजे.
हम्म.
आणि मला असं वाटतं की नवीन सरकारने ती सी बी आय चौकशी करावी आणि सी बी आयला असं सँक्शन द्यावं की तुम्हाला जे काय सत्य सापडेल ते सगळं लोकांसमोर ठेवा आणि मग त्याच्यातून जे सापडेल त्याच्यावरती कारवाई करण्यास मागे पुढे सरकारनं बघू नये. याचं कारण हा सगळा सिस्टीम स सुधारण्याचा प्रश्न आहे.
खरंय. पण ही सिस्टीम सुधारणार कोण आणि अशी राजकीय इच्छाशक्ती दाखवणारा पक्ष कोण असणार आहे, हा एक यक्ष प्रश्न आहे.
आणि दुसरं असं की सिस्टीम जर हा एक मोठा प्रश्न आहे, पण त्याचं फक्त एकच वाक्य मी सांगतो की अशा सिस्टीम्स जर सगळ्या खराब झालेल्या असतील तर त्याचा सगळ्यात शेवटी त्रास हा सर्वसामान्य लोकांना होतो.
हम्म.
म्हणजे ते जे ला शंभर कोटी जे गोळा होतात ते काय आपोआप होत नाहीत ना. रस्त्यावरती सिग्नलवर उभ्या असणाऱ्या माणसाकडून बेकायदा बांधकाम छोटंसं केलं म्हणून, चुकीचे आरोप ठेवून, खोटं सांगून असे लोक असे ते पैसे गोळा होतात. आपल्याला माहिती आहे की या सगळ्या प्रकरणाला एक आणखीन बारीकसा धागा आहे, तो म्हणजे तो जो मनसुख नावाचा व्यापारी ज्याचा निष्कारण प्राण गेला बिचाऱ्याचा, म्हणजे त्याचा काही दोषही नव्हता, त्याची गाडी वापरली गेली आणि त्याला म्हणजे गणवेशातले गुंड कसे असतात ते त्या प्रकरणात दिसलं. म्हणजे हे प्रकरण एक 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 मार्गी नाही आहे, त्याला इतके अनंत पैलू आहेत ना की ते जर उपसायला गेलं तर सगळीच यंत्रणा कशी सडलेली आणि किडलेली हे आपल्याला दिसेल. आता हे नवीन सरकार जे कोणाचं येईल ते याच्याकडे किती गंभीरपणे पाहतं ते कळेलच.
खरंय. चावरे साहेब, थोडी आता चर्चा नेऊया आपण पवार कुटुंबाकडे. Ajit Pawar.